तर आज खूप घाई आणि गडबड आहे. आज 2 केकच्या ऑर्डर आहेत आणि एक केक टीचर डेसाठी बनवायचा आहे आणि तो सुद्धा मुलांनी पैसे कलेक्ट करून मला टीचर डे सेलिब्रेशन करण्यासाठी एका केकची ऑर्डर दिलेली आहे आणि दुसरा केक आहे पायनॅपल फ्लेवरचा आणि तो आहे हाफ केजीचा. असे 2 केक आज बनवायचे आहे. घरातली कामे सर्व आवरून मला हे 2 केक बनवून डिलेवरीसुद्धा करायची आहे. तर त्यामुळे आज खूप घाई आहे. घरातले कामं माझे सर्व बाकी आहे. आता मी थोडे थोडे काम करून घेते आणि सर्व कामं झाल्याच्या नंतर दुपारून मी केक बनवून घेणार आहे, कारण संध्याकाळी मला केकची ऑर्डर द्यायची आहे, दोन्हीसुद्धा केकची ऑर्डर द्यायची आहे. तर बघूया पुढे काय काय होते, तर ते तुमच्याशी शेअर मी करतच आहे. तर चला आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आता हा पाव किलोचा केक आहे आणि त्याला मी क्रम कोटिंग करून घेतली आहे आणि तो छान असा फ्रीजमध्ये सेट करून घेतला आहे. तर आता आपण केकला फायनल फिनिशिंग करत आहे. या अगोदरचा या केकचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. जर तो बघायचा असेल तर त्यामध्ये मी डिटेल इन्फॉर्मेशन या पाव किलो केकची दिलेली आहे आणि जर तो व्हिडिओ आणखीन तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा. त्यामुळे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पाव किलो केकची रेसिपी कळेल आणि तुम्ही घरी बसल्या केक माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्ही शिकू शकता. तर आता चला क्रम कोटिंग झालेली आहे आणि आता आपण केकला फायनल फिनिशिंग करत आहे. तर बघा आता थोडीशी क्रीम घेतलेली आहे, म्हणजे हा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे, त्यामुळे मी हा डच क्रीम बनवून घेतलेली आहे. डच क्रीम म्हणजे काय, तर क्रीममध्ये थोडेसे गनाश टाकायचे आणि ती क्रीम बीट करून घ्यायचे, तेव्हा ती क्रीम खूप छान अशी लागते, म्हणजे पूर्ण केकच हा टेस्टी लागतो. त्यामुळेच तर मला चॉकलेट केकच्या एवढ्या साऱ्या ऑर्डर्स असतात. तर आता बघा पॅलेट नाईफ आणि स्पॅच्युलाच्या पॅलेट नाईफ आणि आता स्क्रॅपरच्या मदतीने आपण छान अशी केकला छान अशी फिनिशिंग देऊन घेऊया. जर तुमची क्रीम अशी ड्राय झालेली असेल किंवा तुम्हाला जर केकला छान फिनिशिंग द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही थोडासा पाण्या स्प्रिंकलर करा किंवा थोडेसे 4-5 थेंब पाण्याचे टाका केकवरती, जेणेकरून आपली जी क्रीम ड्राय झालेली असती ती सॉफ्ट होईल आणि छान अशी आपल्या केकला फिनिशिंग येईल. तर 2च मिनिटांमध्ये जेव्हा तुम्ही पाणी स्प्रे करता केकवरती तेव्हा 2च मिनिटांमध्ये तुमची केकची छान अशी फिनिशिंग तयार होते. तर आता बघा वरच्या साईडने तर खूप सुंदर अशी फिनिशिंग झालेली आहे, त्यामुळे आता थोडीशी साईडनी छान अशी जी एक्स्ट्रा क्रीम आहे ती काढून घेत आहे. तर बघा बॉर्डरला थोडीशी एक्स्ट्रा आली होती, ती मी पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घेतलेली आहे. तर आता आपण केकला छान असे कोम स्क्रॅपरच्या मदतीने साईडनी अशी डिझाईन देऊन घेऊया, जेणेकरून हे दिसायला खूप सुंदर असे दिसते. तर बघा आता पूर्ण केकवरती आपण कोम स्क्रॅपरचा यूज करून छान अशी डिझाईन तयार करून घेतली होती. तर एका साईडने थोडासा स्पॉन्ज दिसत होता म्हणून तेथे थोडीशी क्रीम लावली आणि परत स्क्रॅपर फिरवले, जेणेकरून साईडची फिनिशिंग ही आपली छान दिसेल. तर बघा आता कोम स्क्रॅपर फिरवल्यामुळे वरच्या साईडने थोडीशी क्रीम जी एक्स्ट्रा होती ती वरती आली. आता ती आपण पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घेऊया. आता बघा किती सुंदर झालेला आहे ना केक. आणि या केकची मी प्राईससुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपल्या केकची तर फायनल फिनिशिंग झालेली आहे. आता म्हटलं थोडेसे केकला डेकोरेशन करून घेऊया. तर हा टीचर डेच्या दिवशी मला केकची ऑर्डर आली होती, त्यामुळे छोट्या मुलांनी मला ही ऑर्डर दिली होती. त्यांना स्कूलमध्ये जाऊन हा टीचर डे सेलिब्रेशनसाठी त्यांना हा केक हवा होता आणि तो सुद्धा माझ्या सोसायटीमधूनच हा मुलांनी घेऊन गेला होता. तो माझ्या बिल्डिंगवरच राहतो आणि त्यांनीच मला ही ऑर्डर दिली होती. तर बघा आता तीच क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये टाकलेली आहे आणि नूरचे नोझल लावलेले आहे 44चे आणि त्यांनी अशी मोदक डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर बघा खूप सुंदर अशी डिझाईन या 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 नोझलने होते. जर तुम्ही नूरचे नोझल यूज करत असाल तर तुम्हालासुद्धा माहिती असेल की नूरचे नोझल हे किती छान असते. तर आता म्हटलं क्रीम जास्त उरली नव्हती, कारण की आता साईडनी थोडीफार आपण बॉर्डर देऊन घेऊया. थोडीशी क्रीम होती म्हणून म्हटलं चला डॉटची डिझाईन बनवून घेऊया, जेणेकरून दिसायला हे खूप सुंदर दिसेल. जेव्हा तुमच्या केकची फिनिशिंग ही छान असते तेव्हा केक हा दिसायला तर एक नंबरच दिसतो. त्यासोबत तुमची जर केकची टेस्ट असेल तर नक्कीच तुमचे एकदा जे कस्टमर येतील ते तुमचे परमनंट होऊन जातील. तर माझ्या बाबतीत तर असेच होते, जे कस्टमर मला फर्स्ट टाईम ऑर्डर देतात ते कस्टमर मागच्या 3 वर्षापासून कंटिन्यू ऑर्डर देतात. त्यामुळे असे मलासुद्धा कॉन्फिडन्स येतो की नाही बाबा आपल्या केकची टेस्ट ही एक नंबरच आहे. म्हणजेच आपण प्रोडक्ट छान दिले आणि क्वालिटी जर दिली तर नक्कीच तुमचे कस्टमर हे रिटर्न येतील. तर बघा आता बोलता बोलता केकच्या साईडने आपण बॉर्डरसुद्धा काढून घेतलेली आहे आणि आता केक हा आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट करून घेऊया. तर येथे मी आता केक हा छान सेट करण्यासाठी ठेवला होता, कारण की कस्टमर 11 वाजता घ्यायला येणार होते, म्हणून म्हटलं चला आता माझे बघा वॉचमध्ये दिसत आहे तुम्हाला बॅक साईडला 10 वाजलेले आहे आणि माझा केक हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता म्हटलं थोडंसं फ्रीजचं टेम्परेचर वाढवायचे, जेणेकरून 11 वाजेपर्यंत छान असा आपला केक सेट होईल. तुम्हाला दिसली ना मागे वॉच, बघा 10 वाजले, 15 मिनिट पुढे आहे, कारण की मुलांसाठी वॉच ॲक्च्युली 15 मिनिट पुढे केलेली आहे आणि आपल्यासाठी सुद्धा, कारण की थोडासा टाईम भेटला म्हणजे तेवढाच युटिलाइज होतो ना. तर आता बघा थोडासा सिल्वर स्प्रे मी केकवरती केलेला आहे, जेणेकरून ते खूप सुंदर अशी शायनिंग आपल्या केकला येते. तर बघा आता केकवरती हॅपी टीचर्स डे असे नाव टाकायचे होते, पण ते काय येथे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चरच झाले नाही. पण तुम्हाला या केकचा फायनल लुक हा शेवटी बघायला नक्कीच मिळेल. तर बघा, आता येथे आपले नावसुद्धा टाकून झालेले आहे. आणि चॉकलेट केक म्हटल्यास काय, आणि ते पण मुलांसाठी, मग तर काय चॉकलेट गार्निशिंग ह्या आल्याच पाहिजे, तेव्हाच तर हा चॉकलेट केक छान दिसेल ना. आणि जेव्हा चॉकलेट गार्निशिंग केकवरती भरपूर साऱ्या असतील तेव्हा मुले खूप खुश होतात. जेव्हा हा केक दिला तेव्हा हा खूप सुंदर झाला होता आणि कस्टमरसुद्धा खूप जास्त हॅपी झाले होते. तर पुढे मी केकचा फायनल लुक दाखवणार आहे. तर बघा आता हे आहे आपल्या केकचा final look. Happy teachers day असे नाव टाकितले आहे आणि सुंदर असे डेकोरेशन आपल्या केकचेच झालेले आहे. तर या केकची प्राईज मी फक्त आणि फक्त 250 घेतलेली आहे. पुढे केकचे वेटसुद्धा करून दाखवलेले आहे. बघा, 328 हे केकचे वेट आहे. आणि त्यानंतर तो केक झाल्याच्या नंतर दुपारी मी हा केक बनवला आहे. हा हाफ केजीचा पायनॅपल फ्लेवर केक आहे. आणि डेकोरेशनमध्ये कस्टमरला अशी डिमांड होती कस्टमरची की त्यांना खूप जास्त क्रीमचा यूज करायचा होता, त्यामुळे मी या केकमध्ये खूप जास्त क्रीम यूज केली आहे. तर खूप सुंदर डेकोरेशन झाले, मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.